नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बरेच जण मासे खात नाहीत आणि बरेच जण खातात सुद्धा, तर त्या दोघांसाठी ही रेसिपी अगदी पूर्णपणे तुम्हाला पाहिजे. ती म्हणजे तळलेली कच्च्या केळीची कापं. अगदी खायला मस्त अप्रतिम लागतात. तर चला, जास्त आणखीन काहीच बोलायचं नाहीये, पटकन रेसिपीला सुरुवात करायची. इथे घेतलीत कच्ची केळी मी 4, पण जितकी हवी ना तितकी आपण घ्यायची. आता ह्याच्यातलं मी कच्चे एखादं आपण केळी तोडायचं, त्याचा आता बऱ्याच याला दीख लागतो, म्हणून आपण काय करायचं, अगोदर ना तुम्ही या पद्धतीने जेव्हा तुम्ही चाकूच्या साहाय्याने करता तेव्हा त्याला थोडंसं तेल लावून घ्या किंवा हातालाही लावा, म्हणजे तुम्हाला दीख लागणार नाही. वरचा देठ काढायचा आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने आपण पूर्णपणे त्याला सोलून घ्यायचं. बघा, सगळी व्यवस्थित सोललं गेलेलं आहे. आता अशा पद्धतीने सोलल्यानंतर पटकन आपण पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं. म्हणून अगोदरच पाणी अगोदरच आपण रेडी ठेवायचं, म्हणजे काळी आपली ही केळी पडणार नाही. आता ही मी पाण्यात टाकलीत आणि 3 केळी मी अगदी चांगली व्यवस्थित सोलून घेतली. आता सोलल्यानंतर आपण ह्याला कापायचं कसं, तर कापताना अगदी त्याला उभं ठेवायचं केळीला कधी, म्हणजे ना आपले काय होतात त्याचं एक कारण आहे, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने कापताना तेव्हा ते एकसारखे कुठे पातळ कुठे जाड अशा पद्धतीचे आपले भाग होत नाहीत, व्यवस्थित आपले कापले जातात, मग तळायलाही आपल्याला त्रास होत नाही. आता अशा पद्धतीने जितके आपण 3 केळी घेतलेत ना ती सगळी कापून घ्यायची. कापल्यानंतर पटकन पाण्यात टाकायची आणि त्याला 2 वेळा चांगलं स्वच्छ अगदी धुवून पुन्हा पाण्यातच ठेवायचं. पाण्याच्या बाहेर ठेवू नका, नाही तर लगेच ती काळी पडतात. आता बघा, इथे सगळी मी कच्ची केळी कापून घेतली आणि पाण्यात नाही धुवून ठेवणार आहे. आता तोपर्यंत आपण इथे मसाला रेडी करूया. इथे मी घेतले लाल तिखट 1 चमचा मोठा, त्याचबरोबर हळद घेतलेली जराशी, आणि नंतर घ्यायचं आपण इथे काश्मीरी लाल तिखट, नंतर घ्यायचे चाट मसाला किंवा आमचूर पावडर. इथे मी घेतलंय आमचूर पावडर आणि थोडंसं धणेपूड. नंतर घालायचं चवीपुरतं मीठ घालून हा सगळा मसाला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर आपण काय करायचं, चांगला मिक्स झाला. आता आपण तो मसाला त्या कच्च्या केळ्यांना लावायचा. तर पाण्यातनं एक एक फोड आपण उचलायची आणि ताटामध्ये टाकायची आणि सगळा मसाला अगदी व्यवस्थितरित्या एक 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 कच्च्या केळ्यांना व्यवस्थित लावायचा. लावल्यानंतर ह्याला आपण 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा अशा पद्धतीने केल्यानंतर ठेवतो ना तेव्हा आतमध्ये तो मसाला चांगला मुरला जातो आणि कच्ची केळीचा मीठही चांगलं व्यवस्थित लागतं. पटकन जर तुम्ही तळली ना तर त्याला मीठ मात्र लागत नाही, म्हणून अगोदर त्याला वेळ द्यायचा थोडा वेळ, म्हणजे त्याला मीठही लागेल आणि मसालाही लागेल. आता ह्याला लागण्यासाठी आपण पिठं घेऊयात. पिठं म्हणजे कशी, 1 चमचा आपण मोठा घ्यायचा आहे, रवा घ्यायचा आहे, तसाच 1 चमचा घ्यायचा आहे आपण इथे तांदळाचं पीठ आणि 1 चमचा घ्यायचं बेसन. बेसन थोडंसं कमी जास्त घेतलं तरी हरकत नाही. ह्याच्यामध्ये थोडंसं मी काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे, आणि सॉरी, काश्मीरी नाही, लाल तिखट टाकलं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर अशा पद्धतीने मिक्स झालं की नंतर मला असं वाटत होतं की थोडंसं ना लाल तिखट कमी आहे, म्हणून मी काय केलं, थोडंसं आणखीन टाकलं, मी थोडंसं रंग सुरेख दिसावं म्हणून. आता हे टाकलं, सगळं मिक्स करायचं आणि आपण त्याला तळायचं. आता तळण्यासाठी आपण काय करायचं, तवा किंवा तुमच्याकडे एखादा पॅन असेल तर अगोदरच गरम करायचा, त्याच्यावरती तेल चांगलं घालायचं. तेल घातल्यानंतर या पिठाला लावून कच्ची केळी एक एक चांगल्या व्यवस्थित दाब देत अगदी व्यवस्थित लावायची आणि या पद्धतीने आपण त्या पॅनवरती किंवा तव्यावरती ठेवायची. आणि गॅस अगदी आता काय करा माहिती आहे, गॅस मोठी करायची नाही, अगदी लो टू मीडियमवरती, म्हणजे अगदी मीडियम अशी करायची. केल्यानंतर आपण जो मसाला ज्या ताटामध्ये जो मसाला असतो, ज्या मसाल्यामध्ये आपण सगळं मिक्स केलेत केळी, तर त्या ताटामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं आणि तेच पाणी ना ते शिंतोडे त्या कच्च्या केळीवरती टाकायचं. ह्याचं कारण काय माहिती आहे का, मी असंच करते, त्यामुळे ना ती कच्ची जी केळी आहेत ना आपली कच्ची म्हणजे आतमध्ये शिजली जातात, अगदी कच्चं राहत नाही, व्यवस्थित छान अगदी शिजली जातात. आणि नंतर असं पाणी टाकल्यानंतर थोडंसं झाकण द्यायचं. झाकण दिल्यानंतर अगदी 5 मिनटं थांबायचं, 5-6 मिनटं थांबा आणि बघा खालून अगदी व्यवस्थित आपली तळली जातात. आता ह्याला उलट करायचं. आता उलट केल्यानंतर ह्याला पुन्हा झाकण द्यायची काही गरज नाही, अगदी मग आपोआपच ती 5 मिनिटांनी, 5-6 मिनिटांनी पुन्हा चांगली अगदी तळली जातात. हवं असतं तुम्हाला असं वाटलं की तेल एखाद वेळी कमी आहे तर थोडंसं घालू शकता. मी थोडंसं तेल घातलं होतं आणि बघा 5-6 मिनिटांनी आपली चांगली मस्त केळी अगदी चांगली तळून निघतात. बघा तुम्हाला कळत असेल अगदी चांगली शिजली गेलेली आहेत, म्हणजे अगदी कच्ची जराही नाही आहे. आता पटकन आपण ह्याला काढून घेऊया. आता ही केळी आपण एक टिश्यूवरती का ठेवलं आहे माहिती आहे का, जितकं तेल वगैरे लागलं असतं ते सगळं तेल त्याच्यामध्ये अगदी निघून जातं. आणि आता मी केळी एखाद्या ताटामध्ये घातलेली आहे. अगदी केळी कच्ची केळी अगदी मस्त तळलेली रेडी झाली आहेत. दिसतात जितकी चांगली ना तितकी खायलासुद्धा मस्त लागतात. थोडीशी त्याच्यावरती कोथिंबीर घातलं फक्त सुंदर दिसावं म्हणून. तोडूनही दाखवते बघा, कळतं तुम्हाला की आपोआप इथे मस्त अशी तुटली गेली बघा, अगदी छान मस्त कच्ची केळी अगदी झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडला जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि पुन्हा आपण भेटायचं एका छानशा रेसिपीबरोबर.